नमस्कार. शिवश्री विनोद जगताप यांनी पुन्हा एकदा आंदोलनाचा आसोड उगारला असून निर्धारित वेळेत मागण्या मान्य न झाल्यास पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे निवासस्थान असलेल्या सहयोग सोसायटीकडे कूच करणार असून सहयोग सोसायटी समोर निर्णायक आमरण उपोषण करणार असल्याचं सांगितलंय. या संदर्भात बारामतीचे तहसीलदार व प्रांत अधिकारी यांना त्यांनी लेखी स्मरणपत्र दिले असून एकतीस ऑगस्ट पूर्वी राहिलेल्या मागण्या पूर्ण करा, अन्यथा क्रांती दिनी तहकूब करण्यात आलेले आमरण उपोषण पाच सप्टेंबर अर्थात शिक्षक दिनी सहयोग सोसायटी समोर करण्यात येईल असा इशारा दिलाय. चला तर पाहूयात नेमकं काय म्हणताय शिवश्री विनोद जगताप.
जय जिजाऊ. मी शिवश्री विनोद जगताप, अध्यक्ष जिजाऊ ज्ञान मंदिर इंग्लिश मीडियम स्कूल, भिकोबानगर, पणदरे, जिल्हा सचिव संभाजी ब्रिगेड पुणे. मी आज माननीय तहसीलदार साहेब बारामती आणि उपविभागीय अधिकारी बारामती यांना आजच स्मरणपत्र संदर्भ जे आपण नऊ आठ चोवीस रोजी क्रांती दिनी आमरण उपोषण ठेवलेलं होतं सहयोग सोसायटी बारामती समोर आणि भिगवण चौकामध्ये दीपस्तंभाजवळ क्रांती दिना दिवशी त्या ठिकाणीच मला प्रशासनाचे पदाधिकारी आणि राजकीय पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणीच थांबवून सहयोग सोसायटी समोर उपोषण न करता त्या ठिकाणी लेखी मागण्या त्यांनी मागितल्या, त्याच्यावरती त्यांनी स्वाक्षरी केल्या आणि त्या पाच ज्या मागण्या दिलेल्या होत्या त्यातील एक मागणी त्यांनी गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती बारामती यांची हकलपट्टी झालेली आहे, त्यांचं मी आपल्या चॅनलद्वारे धन्यवाद व्यक्त करतो. परंतु आजही अजून चार मागण्या त्या ठिकाणी पेंडिंग आहेत. त्यातली मागणी दोन नंबरची मागणी ते इयत्ता सहावी ते बारावी दर्जावाढ मान्यता मुंबई येथे आहे. दुसरी ते पाचवी प्रथम मान्यता जिल्हा परिषद पुणे, सन दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस मान्यता जिल्हा परिषद पुणे, आर टी ची पंचवीस टक्के सन दोन हजार एकोणीस ते वीस, दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस अखेर चाळीस लाख पंचवीस हजार जवळजवळ एवढी रक्कम त्या ह्या चार मागण्या मी त्या ठिकाणी जे तहसीलदार साहेब गणेश शिंदे साहेब होते, बीडीओ अनिल बागल साहेब होते, माळेगाव कारखान्याचे चेअरमन केशव बापू जगताप होते, अर्बन बँकेचे चेअरमन सचिन शेठ सातव होते आणि माळेगाव कारखान्याचे संचालक योगेश भाई जगताप होते. यांनी त्याद्वारे त्या ठिकाणी हे जे निवेदन आहे त्या निवेदनावरती त्यांनी लेखी स्वाक्षरी करून ह्या मागण्या एकतीस ऑगस्ट पर्यंत पूर्ण करण्याचं आश्वासन दिलेलं होतं आणि त्यातील एक मागणी पूर्ण झालेली, परंतु अजून आज बावीस तारीख आली, एकतीस ऑगस्टला अजून हे आठ दिवस बाकी आहे आणि राहिलेल्या चार मागण्यासाठी मी आजच तहसीलदार आणि प्रांत साहेबांना त्या ठिकाणी स्मरणपत्र दिले की हे एकतीस ऑगस्ट पूर्वी हे लवकरात लवकर विषय संपवून टाका, अन्यथा जर हे एकतीस ऑगस्ट पूर्वी नाही झालं तर पाच सप्टेंबर नंतर मी पुन्हा शिक्षक दिनी राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निवासस्थानासमोर पुन्हा पाच सप्टेंबरला शिक्षक दिनारोजी आमरण उपोषणासाठी बसेल आणि ह्याची सर्वस्वी जबाबदारी प्रशासन, तालुक्याचे नेते अजितदादा पवार, त्यांचे सर्व जे आलेले हे पाच पदाधिकारी यांची राहील. कारण मी अजूनही आठ दिवस शांत आहे, त्या मुदतीत मी काही करणार नाही. परंतु एकतीस ऑगस्ट नंतर जर हे विषय झाला तर पाच सप्टेंबर नंतर मी पाच सप्टेंबरला कोणाचंही ऐकणार नाही, मी त्या ठिकाणी बसणार आहे. आणि हे जे स्मरणपत्र दिले याचं कारण आहे, कारण मी पाठीमागे दोन मागच्या पंचवार्षिकला विधानसभेला फॉर्म भरला असता असेच ह्यांच्या प्रतिनिधींनी आले, मला माघार घ्यायला लावली, त्या ठिकाणी काही मागण्या त्यांनी केल्या, करून देण्याचं आश्वासन दिलं, त्यावेळेस ते त्यांनी पूर्ण केलेलं नाही. त्यामुळे मला थोडासा मला निश्चितच केशव बापू जगताप असतील, इतर यांच्यावर विश्वास आहे, कारण बापू हे शेतकरी पुत्र आहेत, मी एक शेतकरी पुत्र आहे आणि शेतकऱ्याला माहित आहे की शेतकऱ्याला काय त्रास होतो. परंतु ह्याच्या राजकीय इतर गोष्टी आहेत ह्याच्यावरती माझा विश्वास नसल्यामुळे आज मी हे दोघांनाही मी त्या ठिकाणी पत्र दिलेले आहेत, स्मरण करा आणि हे लवकरात प्रश्न संपवून टाका, एवढीच आजच्या या स्मरण पत्राद्वारे त्यांना मी माहिती दिलेली आहे. आणि त्या ठिकाणी माझ्याबरोबर आमच्या प्रिन्सिपल, माझी सौभाग्यवती पत्नी स्वरांजली विनोद जगताप याही त्यावेळेस उपस्थित होत्या आणि तहसीलदार साहेबांनी सुद्धा लवकरच याचा विषय संपून टाकण्याचं त्या ठिकाणी ग्वाही दिली. बघू एकतीस ऑगस्ट पर्यंत आणि जनतेला बी कळू द्या की राजकीय मंडळी कशा टाईप आश्वासनं देतात आणि पूर्ण करतात का, आणि हेच मला याद्वारे दाखवून द्यायचं आहे. आणि सर्वांना माझी विनंती, एकतीस ऑगस्ट पर्यंत मी ह्याची वाट पाहत आहे, परंतु पाच सप्टेंबरला मला परत कोणीही समजून सांगायला येऊ नका. मी पाच सप्टेंबरला पुन्हा आपल्या चॅनलद्वारे सांगतो, आपल्या बारामती तालुक्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या निवासस्थानासमोर सहयोग सोसायटी या ठिकाणी मी पाच सप्टेंबरला आमरण उपोषण करणार आहोत. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.